हो बस ना

ज्यांनी या ठिकाणी निर्गुणपणे हत्या केली त्यांच्या या ठिकाणी त्यांना तात्काळ फाशी व्हावी तसे धनंजय मुंड्याला सह आरोपी करावा आणि त्यानंतर जे पिल्लावळा या ठिकाणी त्यांच्या आरोपींचं समर्थन करत आहे त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा एस आय टी चौकशी त्यांची करण्यात यावी आणि जे जे दोषी असेल त्यांनी तत्काळ या ठिकाणी त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा तसंच या राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री उपमुख्यमंत्री सर्व आमदार खासदार यांनी देखील या प्रकरणामध्ये उडी घेऊन या ठिकाणी संतोष संतोषबाई देशमुखला न्याय द्यावा अन्यथा या ठिकाणी हे रुद्ररूप या ठिकाणी रस्त्यावर दिसलं हे रुद्ररूप तुम्हाला बीड मध्ये दिसेल हे रुद्ररूप तुम्हाला या ठिकाणी छापणार ना पेलावणार आणि म्हणून या ठिकाणी तात्काळ त्यांचा बंदोबस्त करा छत्रपती शिवाजी महाराज की जय हनुमावीर छत्रपती संभाजी महाराज की जय आरोपीला फाशी झाली पाहिजे आरोपीला फाशी झाली पाहिजे धनंजय मुंडेला सहा आरोपी पाहिजे धनंजय मुंडेला सहा आरोपी पाहिजे समर्थन करणाऱ्या गुन्हा दाखल आरोप पिलाचं समर्थन करणारा गुन्हा दाखल समर्थन करणाऱ्या पिला गुन्हा दाखल जय जय स्वराज